बरेच जण असतात समाजामध्ये, अशी बरीच लोक आहेत का ते एकमेकांना नेहमी अडथळा आणतात. चांगल्या माणसाच्या आयुष्यामध्ये ते अडथळा आणणार, चांगल्या माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करणार म्हणजे करणारच, बरोबर आहे. तर त्या लोकांना सांगू वाटतं तुम्हाला, मला सांगूशी वाटतं त्यांना का जर तुम्हाला एखाद्याचा कोणाचा रस्ता अडवायचा असेल ना, कोणाचा रस्ता अडवण्यापेक्षा तुम्ही पाणी अडवा. एकमेकांची जिरवण्याची असेल ना, खूप प्रकार चालतो, एकमेक याची जिरव त्याची जिरव, याला हाण त्याला मार, हा प्रकार करत असेल ना तर एक काम करा का तुम्ही पाणी जिरवा, बरोबर आहे. आणि याची त्याची लावा लावी करायची असेल, बऱ्याच ठिकाणी होतं, याची लाव त्याची लाव, याची भांडणं जोड, याला मुद्दाम कळी लाव वगैरे, असा कार्यक्रम करत असेल ना तर सिंपल काम करा का याची त्याची लावण्यापेक्षा तुम्ही काय करा, झाडे लावा, ते तरी तुमच्या काम येतील आणि समाजाच्या पण काम येतील. पण याची त्याची लावण्यापेक्षा, याची त्याची जिरवण्यापेक्षा काहीच करू नका, काहीच उपयोग होणार नाही. समजते? स्वतःची एक दिवस अशी जिरते ना तर कोणाला स्वतःला कळत नाही आणि बाकीच्यांना पण कळत नाही की बाबा याचं झालं काय. त्याच्यामुळे याची त्याची लावायचं बंद करा आणि झाडे लावा, बरोबर आहे. आता इकडे आलाय आपला मायनसचा साईन आलाय, म्हणजे काय थोडक्यात.